नमस्कार मंडळी, आज 5 तारीख आहे, सकाळचे 6 वाजले आणि आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर सकाळ सकाळचा हा असा नजारा आहे आमच्या घराच्या बाजूला. चुलीवर पाणी तपतंय. हे इकडून आमचं जुनं घर जे पाडणं चालू आहे आणि इकडून सूर्योदय होणार आहे, तांबडं फुटलं. स्वामिनीचा आवाज येऊ राहिला, तर बघू ती काय करू राहिली खाली. काय समू, काय कवाशी गुटली तू? कवाशी गुटली बाळा? अय बाळा, कवाशी कुठली तू? कवाशी कुठली गई?
5 वाजता. रोजच 5ला उठते ती आमच्या संग.
हुशार आहे तू तर. मग तुला सकाळी लवकर उठायचे फायदे माहिती वाटतं. काय म्हणणं आहे तिचं?
खेळू लागली ती आता.
काय? चाल.
घ्यायसाठी आता ती जास्त बोलणं चालत नाही, बोललं का तिला घेऊ वाटतं.
चाल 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 चाल. काल तिचा फोटो टाकला ना आपण 4 मंथ बेबी फोटोशूटचे, तर पहिलीच कमेंट आली की दादा समूलय छान दिसती. छान आहे का ग तू? छान दिसती तू. <laughs> तर ज्याचा त्याचा पाहण्याचा दृष्टिकोन राहतो. कोणाला ती सुंदर दिसन, कोणाला काळी दिसन, कोणाला चपटी दिसन, कोणाला नकटी दिसन. तर समोरच्याचं मन कसं आहे त्याच्यावर अवलंबून राहतं ते. बरोबर आहे की नाही? ज्याचं मन चांगलं नाही त्याला ती काळीच दिसणार आहे, काळू आंबा <laughs> आहे का नाही? तर धन्यवाद त्या ताईचे. ताईला ती सुंदर दिसली आणि काही काही असे बी आहे की त्याला ती जरा जास्तच काळी दिसते, तिला काही म्हणते काळी, काळू आंबा. आता समजा एखादं माकड आहे, माकडीन म्हणू आपण, आहे ना?
तिला बी तिचं लेकरू चांगलंच दिसतं.
तिला तिचं लेकरू चांगलंच दिसन ना.
आमचे लेकरं काळे असू कसे असू आम्हाला चांगलेच दिसते.
ती आहेच काळी, यात काही शंका नाही. आता आम्ही काळे तर लेकरं बी काळेच असणार आहे, पण म्हणूनही चांगलंच बोलावं ना समोरच्याला, कशाला मन दुखवा कोणाचं. काय सकाळी सकाळी चकळती जराही. सोन्या झोपेले अजून, सोन्याला सुट्टी आज आहे ना?
आज त्याला रविवार आहे, आज नाही उठवायचं त्याला आता.
झोपू दे थोडा वेळ.
5-6 वाजताच उठतो तो, आज 8 वाजता उठवून त्याला.
काय काय कामं झाले तुझे?
आम्ही 5:30ला उठलो आज. 5ला उठलो होतो पण लाईट गेलेली होती आणि मोबाईलमध्ये बिलकुल चार्जिंग नव्हती, तर मग उजेडच नव्हता, तर 5:30ला उठलो दोघी पण. तर आमचं किचन वाटावरण झाला, फरशा झाल्या, आई आंघोळीत गेले आणि मी आता चालले.
तर आता वाजले पा 7:30.
बोट न घालतो ना तोंडात. आणि आम्हाला जायचंय आज जाहिरातीसाठी बाहेर. काय करू राहिली?
धुणे तुझे.
आता टाइम नाही, 7:30 वाजले.
हा.
8 वाजता निघायचंय घरून.
बर.
आता तूच आवर कपडे गिपडे हे कर.
बर.
बर बर काय?
हा ना मग.
टाइम नाही आता, 7:30 वाजले.
अहो, आमचं सगळं आवरलेलं आहे, तुमचंच राहिलं सोनू पप्पा. आम्हाला फक्त आंघोळ ते झालेलं आहे, फक्त कपडे बदलायचे दोघी लगी.
मायचं काय आवरलं? आंघोळ झाली मातुई?
हा, आंघोळ व्हायले.
आमची 6लाच होती.
आठ पा मग पाटापाटा. हा.
6लाच होती.
बर, आठ पा पटापटा. आणि समूह आपली एकटीच खेळत राहती आणि तोंडात बोट राहतं तिच्या. काय लाज सोडली बाई तो, नको घाला जाऊन ते बोट तोंडात. हा, नको घाला जाऊ ना. हं? गावाला जायचंय आपल्याला, चाल चाल लवकर जायचंय, निघायचंय आता. आटप, तुझी आंघोळ झाली का? बुरशी जाणार आहे, चाल आटप बरं. पा कसं शांत खेळत राहते लगे, फक्त बोट नको चोका जाऊ. तर निघलो पहा मंडळी आम्ही. किती वाजले आता?
टाइमच नाही बघितला.
8 वाजून 20 मिनटं झाले. 8ला निघायचं होतं, थोडा उशीर झाला. बसा.
तर चला.
हा, सगळेच चाललो आम्ही.
सोनू बी
पण आज सुट्टी म्हणून रविवार.
आज रविवार येतो, सोन्याला सुट्टी आहे. तो कॅमेरा धरण, माय समूला सांभाळन आणि आम्ही दोघं करू जाहिरात.
<laughs> काय करता मग?
आहे का नाही? हो, पोटासाठी करणं पडतं. चला. हे आमच्या घराच्या बाजूचं दत्ताचं मंदिर आणि श्री स्वामी समर्थांचं केंद्र. आणि हा समोरचा भोकरदन जाफराबाद रोड आहे. भोकरदनकडून विरेगावकडे जाताना विरेगावच्या थोडं अलीकडं तुम्हाला हा पिवळ्या रंगाचा ध्वज दिसन. क्रांतीसूर्य महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा फोटो आहे त्याच्यावर. तर तिथून रस्ता आहे आमच्या घराकडे यायचा. जर कोणी येणार असेल तर त्यांच्यासाठी सांगतो. आणि थोडं पुढं आल्यावर हे गाव लागतं आमचं 300-400 मीटरवर. गावाचं नाव आहे पहा विरेगाव. हे मंदिर आमच्या गावातलं. हे मारुतीचं मंदिर आहे पहा. उजव्या साईडनं मारुतीचं मंदिर आहे आणि डाव्या साईडनं शाळा आहे पहा. तर आपल्याला जायचंय आता देऊळगाव राजा तालुका, जो बुलढाणा जिल्ह्यात येतो, 50 किलोमीटर लांब आहे. मिरचीच्या शेतात जायचंय आपल्याला, तिथं मिरचीच्या बियाण्याची जाहिरात करायची. तर आपल्या घरापासून आता 3-4 किलोमीटर आलो आपण. आणि हे जे शेत दिसू राहिलं तुम्हाला तुरीचं, हे शेत केलं होतं आपण एक वर्ष. आमच्या भोकरदनचे एक डॉक्टर आहे, त्यांनी तसंच दिलं होतं, करा आणि खा, पोट भरा बुवा. एक आणखी शेत आहे त्यांचं, ते बी दिलं होतं त्यानं आम्हाला. पण झालं असं की त्या वर्षी पाणी पाऊसच नव्हता, त्याच्यामुळं काही उत्पादन झालं नाही, आम्ही लॉस आलो. आणि मग आम्ही परत सोशल मीडियावर यायचा निर्णय घेतला. म्हणजे त्याच्या अगोदर आलतो एकदा 2 वर्षापूर्वी. तर हा टर्निंग पॉईंट ठरला आमच्यासाठी आणि आम्ही स्वतःला सक्सेस समजतो आज. तर हे जे समोर व्यक्ती दिसतोय हा शेजारी होता या वावराचा, चांगला आहे स्वभावानं, त्याला दोन शब्द बोलू आणि मग पुढे जाऊ.
पोरगी पाहिली ना आम्हाला जोडीना.
या ना मग.
ना कधी आता पोरी चालायला लागल्यावर का मग?
हे चालू ना अजून, हे काय पाहिलं का तमाशा इकडं?
काय तमाशा?
हा, मस्त आहे ना.
मक्का.
हो ना, मग आता होईन ना 8-50 2-4 दिवसात. त्याच्यासोबत थोड्या गप्पा मारल्या आणि निघलो मग, आम्हाला उशीर होत होता. तर आता आलो पहा आपण आसाई फाट्यापर्यंत. इथं मराठा आणि इंग्रज यांची दुसरी लढाई झालती पहा, ऐतिहासिक ठिकाणी. आणि आता आलो आपण मावाऱ्यात. तर बुलढाणा 48 किलोमीटर, म्हणजे आमच्या घरापासून 50-60 किलोमीटर आहे बुलढाणा. आणि या मावाऱ्यात बघा छत्रपती शिवाजी महाराजांचं किती छान स्मारक आहे.
Continue for 36 kilometers.
अजून आपल्याला 36 किलोमीटर जायचं आहे. गाडी चालू झाली की स्वामिनीला मस्त झोप लागते पहा गाडीमध्ये. डायरेक्ट गाडी बंद झाल्यावरच उठते ती. तर मंडळी, गाडी लय गरजेची होती आमच्यासाठी, कारण आता आज आम्ही कसं जाऊ शकलो असतो मोटरसायकलवर, बरोबर आहे की नाही?
नाही,
कारण आता समूह आहे तर मग गाडी पाहिजेच. तर समूच्या मामाचे खूप खूप धन्यवाद, एवढी छान गाडी घेऊन दिली आम्हाला. आम्हाला काही लाज नाही वाटत छोट्या गाडीत हिंडायची याची त्याची.
छोटी नाही ना ही मोठी चार चाकी म्हणजे मोठी गाडी घेऊन दिली ना आता.
हा, आमच्यासाठी हीच मोठी आहे खूप, आहे की नाही?
हा.
आणि आता आलो आपण जाफराबादमध्ये. तर जाफराबादला आम्ही नेहमी येत राहतो जाहिरातीच्या वगैरे निमित्तानं. आणि ही पूर्णा नदी आहे, पहा किती पाणी, पाणीच पाणी. यावर्षी लय पाऊस झाला, नद्या दुथडी भरून व्हायला लगी. तर आता आलो आपण टेंभुर्णीत. आज काही स्वयंपाक करेल नाही आणि नाश्ता बी केला नाही आम्ही घरी. तर टेंभुर्णीमध्ये वडापाव भेटते एका ठिकाणी चांगले, तर आम्ही वडापाव खाणार आहे. आणि मायला भजे आवडते तर मायसाठी 20 एक रुपयाचे भजे घेऊ. तर हा आहे पहा टेंभुर्णीचा शेतकरी वडापाव. ह्या रस्त्यानं आम्ही कधी बी गेलो आलो तर इथूनच वडापाव घेतो. पहिल्यांदा 10 रुपयाला होता, आता 15ला झाला. आम्ही भजन वडापाव पार्सलच घेतले. तिथं जर खात बसलो असतो तर जास्त उशीर झाला असता. गाडीतच खाऊ आता चालता चालता. तर अजून 11 किलोमीटर जायचं आहे आपल्याला. दोन दोन वडापाव खाऊन घेतले, आता काही टेन्शन नाही. तसं तिथं जेवण बी राहतं, जेवण बी करू तिथं आम्ही. तर आलो पहा आता आम्ही देऊळगाव राजामध्ये. इथं एक माझी मावशी राहती, तर मायला आणि समूला मावशीच्या घरी सोडणार होतो आम्ही. म्हणजे मायचं बी बोलणं झालं असतं मावशीला आणि आमची बी भेट झाली असती. पण झालं असं, इथं आल्यावर कळलं की जे लोकेशन आम्हाला ह्या कंपनीवाल्या माणसानं पाठवलं होतं ते चुकीचं पाठवलं. आता आम्हाला परत वापस जायचं आहे. तर पोहोचलो पहा आम्ही, एका झाडाखाली गाडी लावली. बसा मग इथं हो.
येतो आता आम्ही वरच्यात. हा.
तर इथं लांबून लांबून शेतकरी येले, पहा किती गाड्या आहे. तर लय मोठी पब्लिक येले पहा इथं. आणि हे लांबून लांबून येले 50-60 किलोमीटरवरून.
हे कंपनीचे साहेब बोलू राहिले.
किलो ते 1.25 किलो माल प्रति झाडी निघतो.
हे शेतकरी आहे खुपसे साहेब. तर खरंच झाडाला किलो ते 1.25 किलो मिरची आहे सध्याच्या परिस्थितीत. तर कंपनीच्या लोकांनी, शेतकऱ्यांनी मार्गदर्शन केलं. मी बी बोललो थोडंसं, दोन व्हिडिओ काढले. आणि हे जे शेतकरी आहे हे आपले सबस्क्रायबर आहे, फॉलोवर आहे, तर यांच्यासोबत फोटो घेतले. इथं शेतकऱ्यांसाठी जेवायची व्यवस्था होती पहा, पुरी भाजी. आणि हे केटरिंगवाले म्हणे की एक व्हिडिओ आम्हाला बी बनवून द्या म्हणे, तुम्ही सांगा म्हणे लोकांना की यांची अशी अशी केटरिंग आहे बुवा. मी इथं उभे उभे जेवण करून घेतलं आणि मायला पाठवलं मग जेवायला. माय आणि सोनूची मम्मी जेवल्या, सोन्या वगैरे. मायचं सोनूची मम्मीचं जेवण उस्तर मी ह्या दादाच्या घरी थांबलो. ते आपले सबस्क्रायबरच आहे. ते दोघं बी आवडीनं व्हिडिओ पाहते आमचे, ताई आणि दादा.
कुठं आलो आपण? कुठं आलो? काय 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 काय?
तर स्वामीनी पहा किती मस्त खेळू राहिली. त्या पाहुण्यानं मस्त फॅन गिन लावून द्याल था तिला. आणि मग निघलो आम्ही घरी. तर डायरेक्ट आता घरीच जाऊ. तर आलो पहा आम्ही घरी. स्वामीनी झोपली का ग?
हा, स्वामीनी झोपलेली.
समू झोपली पहा, टाकतील फॅन समोर मस्त.
हा.
तर चला, आजचा ब्लॉग या ठिकाणी आपण थांबू. धन्यवाद.